ओम परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण पाचवं, स्वावलंबनाश्रम श्रीकृष्ण मेळा याचा भाग तिसरा. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर खेडोपाडी काही सुखसोयी काही प्रमाणात उपलब्ध झालेल्या दिसतात हे नाकारून चालणार नाही. एकोणीसशे बावीस साली पावस गावात विजेचा प्रकाश नव्हता. पुण्या मुंबईची दैनिक नित्यशः दृष्टीस पडणं ही स्वप्नातली परिकथा वाटे. असं असूनही देशभक्त गुरुवर्यांचं पुण्या मुंबईतील आणि एकंदर देशातील राजकीय घटनांकडं फार सूक्ष्म लक्ष असे. रेडिओ, ट्रान्झिस्टर यांच्या अभावी देशातील कुठलीही महत्त्वाची बातमी काही क्षणात समजण्याची तेव्हा कोणतीच सोय नव्हती. पत्राद्वारे गावोगावचं वृत्त कळणंही सहज सुलभ नव्हतं. तथापि इतक्या अडचणीतून अप्पा वारंवार पायी रत्नागिरीस जाऊन तिथल्या काँग्रेस कमिटीच्या कचेरीत येणाऱ्या वृत्तपत्रांचं बारकाईनं वाचन करीत, तिथल्या जाणकार मंडळींशी चर्चा करीत. केसरी आठवड्यातून दोन वेळेला खुद्द अप्पांकडे येत असे. याशिवाय सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकूण परिस्थितीचं अवलोकन करून यातून पुढे काय निष्पन्न होईल, घटनांचा ओघ कसा वाहू शकेल याचं अचूक निदान करण्याचं द्रष्टेपण मोठ्या प्रमाणात गुरुवर्य अप्पांजवळ तेव्हा देखील होतं. आणि त्यामुळंच स्वावलंबन आश्रमात वाढत्या संख्येनं येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या झपाट्यानं कमी होऊ लागली आहे हे पाहताच तसं का होऊ लागलंय हे अप्पांच्या तत्काळ लक्षात आलं. ठिकठिकाणच्या राष्ट्रीय शाळांमधून राष्ट्रभक्तीचं शिक्षण दिलं जातं. शिक्षक खादीचा पोशाख करतात, विद्यार्थ्यांना सूत काढण्यास प्रवृत्त करतात. अशा शाळेत जर आपली मुलं घातली तर ते सरकारविरोधी कृत्य होतं, सरकारची आपल्यावर करडी नजर राहील. ह्या असल्या राष्ट्रीय शाळेत शिकलेल्या आपल्या मुलांना सरकारी नोकरी कधीही मिळणार नाही. अशा प्रकारचे संशयाचे आणि भीतीचे विचार जिकडे तिकडे प्रसृत झाले आणि ते विचार हळूहळू घाटमाथ्यावरून कोकण प्रांतात समुद्रसपाटीवरही येऊन ठेपले. आजचा सर्वसामान्य मनुष्य राजकारण हा गुंडांचा विषय आहे असं समजून सक्रिय राजकारणापासून चार हात दूर राहतो.
अप्पांच्या स्वावलंबन आश्रम उद्योगाच्या वेळी साधारण मनुष्याला राजकारणाशी संपर्क आल्यास घरादाराची राख रांगोळी होते, वैयक्तिक कष्ट फार होतात, सरकारकडून छळ होतो असं भय वाटत असे. त्यामुळे साधारण सामान्य मनुष्य राजकारणाच्या आसपास फिरकत नसे. सारांश, विद्यार्थ्यांच्या पालकांना वारंवार भेटूनही त्यांच्या विचारांची झेप उंच क्षितिज पाहू शकत नाही हे स्वामींच्या निश्चित लक्षात आलं. पावसेत राष्ट्रीय शाळा किंवा स्वावलंबनाश्रम स्थापन करून त्यात थोड्या जाणत्या विद्यार्थ्यांना पुस्तकी विद्येबरोबरच देशसेवेचे धडेही द्यावयाचे असा श्री स्वामींचा मूळ हेतू नव्हताच. पुणे, मुंबई, विदर्भ या भागात जिथं अशी टिळक विद्यालयं स्थापन झाली तिथल्या विद्यार्थ्यांची वैचारिक समज मोठी होती. अर्थात पावसच्या कोवळ्या कळ्यांना किंचित खुलवावं, त्या मुलांच्या शुद्ध भावूक मनात गुरुजनांविषयी आदर वाटावा, अभ्यासाची गोडी लागून पुढील आयुष्यात त्यांनी व्यासंग वाढवावा, जीवनाला काही शिस्त लागावी, वेळेचं आणि शारीरिक श्रमांचं महत्त्व कळावं, आयुष्यात शक्यतो लवकर स्वतःच्या पायावर उभं राहण्याची सिद्धता व्हावी, देह काटक व्हावा अशा उद्देशांनी गुरुवर्य अप्पांनी हा स्वावलंबन आश्रमाचा व्याप उभारला होता. त्यात वास्तविक सरकार हस्तक्षेप करील आणि विद्यार्थ्यांच्या भावी जीवनाचं नुकसान होईल असं काही नव्हतं. स्वामींनी अन्य मार्गानं म्हणजे धार्मिक शिक्षण देण्याच्या निमित्तानं विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार करण्याचं ठरवलं. आपल्या ग्रामस्थांची सर्वांगीण उन्नती व्हावी यासाठी ह्या स्वार्थनिरपेक्ष महापुरुषाची केवढी धडपड चालू होती. सामाजिक सुधारणेचं कार्य करण्याकरता अनेकविध उपायांचा अवलंब करण्याचं अप्पांनी ठरवलं आणि समाजाच्या सर्व थरातील आणि अबालवृद्ध वयातील व्यक्तींपर्यंत आपलं कार्य पोहोचावं म्हणून रुचिवैचित्र्यानुरूप कार्याचं स्वरूप बदलण्याचं लवचिक धोरणही त्यांनी पत्करलं. हे कार्य त्यांनी कोणत्या पद्धतीनं केलं ते पाहूया. पावसेतल्या एका मुलाला संस्कृत विषयाची आवड होती. श्री गणपती अथर्वशीर्ष, रामरक्षा, पुरुषसूक्त ही संस्कृत स्तोत्र आपण शिकावीत असं त्याला खूप दिवस मनोमन वाटत असे. फार प्राचीन कर्मकांडाचे विधिनिषेध जास्तीत जास्त काटेकोर पाळणाऱ्या गावातीलच एका वेदमूर्तीकडे हा विद्यार्थी गेला, परंतु अपेक्षाभंग झाल्यानं त्याची चर्या अगदी उतरून गेली.
गुरुवर्य आप्पांना हे समजलं. त्यांनी त्या मुलाला आपल्या घरी बोलावलं. त्यावेळी अशा प्रकारे संवाद झाला. तुला आता हातात पोथी दिली तर तू कोणतं स्तोत्र म्हणू शकशील? आप्पा, मला उच्चारांची खात्री नाही, पण मी संपूर्ण अथर्वशीर्ष आणि अर्धी रामरक्षा पुस्तकावरून म्हणून दाखवीन. मी शिकवू लागल्यावर मध्येच कंटाळून सोडून देणार नसशील तर उद्यापासून रोज ये, मी तुला संथा देईन. आप्पा, तुमच्या गळ्याशपथ सांगतो, मी न कंटाळता शिकेन. पाचव्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.